हाय फ्रेंड्स, मी प्रियंका स्वागत करते तुमचं स्पेशल रेसिपीमध्ये. आज आपण बटाटा आणि रवा यापासून एकदम नवीन पद्धतीची झटपट रेसिपी तयार करणार आहोत. ही रेसिपी जर आवडेल तर प्लीज व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. चला रेसिपीला स्टार्ट करूयात. तर त्यासाठी दोन मीडियम आकाराचे बटाटे घेतले आणि थोडासा गाजर घेतलेला आहे. यांना छान असं बारीक किसून घ्यायचं. छोट्या किंवा मोठ्या कोणत्याही प्रकारच्या किसणीने तुम्ही किसून घेऊ शकता. तर तुमच्याकडे गाजर जर नसेल तर नाही वापरलं तरीही चालेल, खूप टेस्टीच वाटेल ही रेसिपी. तर छान बारीक किसून घेतलेला आहे बटाटा. आता गाजरसुद्धा अशाच पद्धतीने बारीक किसून घेणार आहोत. किसून घेतलेला गाजर आणि बटाटा पाण्यामध्येच ठेवायचा, म्हणजे बटाटा काळं पडत नाही. एका पॅनमध्ये तेल घेतलं एक चमचा. तेल गरम झालं की अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे घालायचं. बारीक कट करून घेतलेला मीडियम आकाराचा कांदा यालासुद्धा तेलावरती परतून घ्यायचं. एक चमचा लसणाचे काप घेतलेले आहेत बारीक कट करून, त्यांनासुद्धा कांद्यासोबतच परतून घ्यायचं. तिखटपणासाठी मी इथे मिरची घेतलेली आहे बारीक कट करून, यालासुद्धा तेलावर फ्राय करून घ्यायचं, म्हणजे याचा तिखटपणा दूर होतोय. सर्व व्यवस्थित एकजीव करायचं. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं. थोडंसं लाल तिखट वापरलेलं आहे, यालासुद्धा छान व्यवस्थित शिजू द्यायचं. मसाले छान शिजले की ते दोन कप पाणी वापरलेलं आहे. एकाच कपाने मी दोन कप पाणी घेणार आहे. आणि यामध्ये आपण ते किसून घेतलेले होते गाजर आणि बटाटा, त्यामधील पाणी निथळून इथे घालायचं. आता हे सर्व व्यवस्थित असं एकजीव करून घ्यायचं आणि यांची वाफ काढून घ्यायची आहे, म्हणजे पाण्याला उकळी येईपर्यंत शिजू द्यायचं पाच ते पाच मिनिट. तर पाच मिनिटानंतर उकळी आलेली आहे, पाण्याला एकजीव करायचं. आता यामध्ये एक कप रवा घालायचं. ज्या कपाने आपण पाणी घेतलेलं होतं त्याच कपाने एक कपापेक्षा थोडं कमी रवा घातलेला आहे बारीक. आणि बाइंडिंगसाठी इथे दोन चमचे बेसन वापरलेलं आहे. हे सर्व व्यवस्थित असं एकजीव करून घ्यायचं. जोपर्यंत बॅटर कढईला सोडत नाही तोपर्यंत एकजीव करत राहायचं, याला व्यवस्थित शिजू द्यायचं. तर पाहू शकता बॅटर कढईपासून वेगळं होतं आहे, कढईला काहीच चिकटून बसत नाही. आता आपण यामध्ये कोथिंबीर घालायचं आणि व्यवस्थित एक मिनिट शिजू द्यायचं आणि याला थंड होण्यासाठी साईडला ठेवायचं. तर पाहू शकता थंड झालेलं आहे पाच मिनिटामध्ये, थोडंच थंड झालेलं आहे, एकदम जास्त थो सुद्धा थंड होऊ देऊ नका. आणि हाताला तेल लावून घ्यायचं आणि तुमच्या आवडीनुसार आकार द्यायचं. तर मी याला अशा पद्धतीने अगोदर गोल शेप देणार आहे, नंतर याला थोडं चपटं करायचं आणि मधून होल करायचं, म्हणजे बालुशाहीचा आकार आपल्याला इथे द्यायचा आहे. आणि एका साईडला प्लेटमध्ये ठेवायचं. अशाच पद्धतीने सर्व आकार तयार करून घेऊयात. थोडं बॅटर घ्यायचं, छान गोल करायचं, मधून प्रेस करायचं आणि होल करायचं. इथे तुम्ही तुमच्या आवडीनुसार आकार देऊ शकता, कोणत्याही आकारामध्ये केलं तरी खूप छान दिसते. तर सर्व आकार मी अशाच पद्धतीने तयार करून घेते. आता यांना छान असं फ्राय करून घ्यायचे आहेत. तर गॅसवरती कढई ठेवली, तेल गरम झालं की यामध्ये एक एक सोडायचे आहेत. जे बालुशाहीचा आकार केलं होतं ते कढईमध्ये जेवढे बसतील तेवढे इथे सोडायचे. आणि गॅसची फ्लेम थोडा वेळ हाय ठेवायची आहे. हाय फ्लेमवरती छान शिजले जातात. एका साईडने छान शिजले की याची साईड चेंज करून दुसऱ्या साईडने सुद्धा मस्त असं गोल्डन कलर येईपर्यंत फ्राय करून घ्यायचे. तर पाहू शकता खूप छान गोल्डन कलर आलेला आहे हाय फ्लेमवरतीच. आता यांना काढून घ्यायचं. पटकन शिजत असतात कारण आपलं उपमा जो आहे तो छान शिजलेला आहे, त्यामुळे पटकन शिजतात. साईडला काढून ठेवायचं आणि उरलेले सर्व बॉल्स अशा पद्धतीने तयार करायचे आहेत. छान कढईमध्ये जेवढे जमतील तेवढे सोडायचे आणि यांनासुद्धा छान गोल्डन कलर येईपर्यंत फ्राय करून घ्यायचं. तर मस्त असा गोल्डन कलर आलेला आहे, पाहू शकता अशा पद्धतीने. आता यांना काढून घ्यायचं. कोणत्याही प्रकारच्या चटणीसोबत किंवा असंही खायला दिलं तरी खूप कुरकुरीत वाटतात आणि दिसायला जेवढे भारी आहेत खायला तेवढेच टेस्टी आहेत. ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. पुन्हा भेटूयात अशाच प्रकारच्या नवीन रेसिपीसह. वेळात वेळ काढून ही रेसिपी पाहिल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद.